कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील गोवंश हत्या प्रकरणी आज खेडमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला होता. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने खेड पोलीस ठाण्यात निवेदन देखील देण्यात आले. खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी खेडमधील नागरिकांना बंदमध्ये सहभागी होऊ नये तसेच सोशल मीडियावरील कोणत्याही पोस्ट व्हायरल करू नये, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला होता. मात्र पोलिसांसमोरच भारतीय जनता पार्टीचे खेड शहर अध्यक्ष अनिकेत कानडे यांनी कोणावरही कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही अथवा करून देणार नाही अशी प्रतिक्रिया खेड पोलिसांसमोरच जनसमुदायाला दिली आहे.
काय तुम्ही घाबरू नका, कोणावरही कारवाई होणार नाही याची काळजी आम्ही पण घेऊ. काय घाबरायची गरज नाही. कारवाई करायची काय, प्रत्येकाच्या भावना आहेत त्या प्रकट होतात. हे होतंय म्हणून तर आज कोणतरी पोस्ट करतंय, त्याच्यामुळे कारवाई बिरवायला कुठे घाबरू नका तसं काय.